दोन जोडपे होते पूर्वीच्या काळात बरं का, पूर्वी. तर ते अरण्यात असं एक महाराज राहत होते, ऋषी. तर त्या ऋषीला आपलं जेवण द्यायला जायचे. पहिल्यांदा एक जोडपं जायचं, नंतर एक जोडपं जायचं. डबा डबा आपल्या भाषेत डबा द्यायला जायचं. मग ते रोज जायचे. तर एक दिवशी त्या ऋषीने विचारलं, त्या एका जोडप्याला विचारलं की तुम्ही रोज मला जेवण आणून देता, तर तुमची काय इच्छा आहे, मनोकामना काय तुमची आहे ती सांगा, मी पूर्ण करीन. मग ते जोडपं म्हणलं, आमची इच्छा अशी आहे मुनिवर, आमची इच्छा अशी आहे, आमच्या पोटी देवाने जन्म घ्यावा. ते लगेच सुती ऋषीने सांगितलं, तथास्तु. ते दुसरं जोडपं आलं दुसऱ्या टायमाला, त्यांनी विचारलं, तुमचं काय काय मनोकामना आहे ती सांगा, मी पूर्ण करेन. त्यांनी सांगितलं, महाराज देवाने आम्हाला आई बाबा म्हणावं. तथास्तु लगेच म्हणजे झालं. पुढं देव अवताराला यायचे होते, त्या टायमाला बरोबरच झालं. मग मागताना काय मागितलं, देवाने आमच्या पोटी जन्म घ्यावा. मग विष्णूने जन्म घेतला का नाही वसुदेव देवकीच्या पोटी? ते म्हणले होते आमच्या पहिल्या जन्मी म्हणले होते आमच्या पोटी देवाने जन्म घ्यावा. मग बरोबर केलं, जन्म घेतला देवाने. आणि नंद यशोदा झाले, ते आदल्या जन्मी म्हणले होते आम्हाला देवाने आईबाबा म्हणावं. त्यांची बी इच्छा. एकाच युगात दोन्ही पण इच्छा पुरवल्या कधी. पोटी जन्म पण घेतला वसुदेव देवकीच्या, आणि नंद यशोदेला आईबाबा पण म्हणले. आणि परत अकरा वर्षाचे झाल्यावर परत वसुदेव देवकीकडे गेले. तर असं असतंय, देवाला मागताना विचार करून. आता ते एवढे महान असून त्यांनी असं मागितलं होतं, आपली काय कथा आहे? आपण काय म्हणतो, सुखात ठेव, भरभराटी दे, लेकरं बाळ असू दे, असं होऊ दे, तसं होऊ दे, कोण कोण ज्याला पोरगा नाही ती पोरगा होऊ दे. तर असं असतंय. म्हणून देवाला मागताना विचार करूनच मागायचं. शक्यतो आता काय आहे, कसे दिवस आहेत ते तुम्हाला माहीतच आहे. तरी पण मला पहिल्यांदा सांगायचं राहतं बरं का, तर जे बघणारे आहेत ना त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा. आणि माझ्या पहिल्यांदा सुरुवातीला लक्षात राहत नाही, शेवटपर्यंत बघा म्हणून सांगायचं. तर मी शेवटला का होईना सांगते, पण पुढचा व्हिडिओ करताना टाकताना सांगत जाईल, पण शेवटपर्यंत बघत जावा. आणि ते काय ते सरप्राईज करा, कमेंट करा. कमेंटचं ते बटनच बंद आहे आता, तरी पण चालू झाल्यावर ते कमेंट करीत जावा.
तर कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. मी माझे शक्यतो देवाधिकाचे सगळं असतं आहे, मला ते बाकीचं काय ते वात्रटवाणी बोलायचं ते तसलं काय आवडत नाही. तर कमेंट मला ते कमेंट करा, सरप्राईज करा.